ओम साईराम. Apeksha's Foodमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत भरली वांगी. एका पॅनमध्ये अर्धा चक्रीफूल, दालचिनी, इलायची, लवंग, काली मिरी, धणे, शेंगदाणे यांना परतून एका बाजूला काढूया. त्याच पॅनमध्ये थोडं तेल टाकून सुके खोबरे, कांदा, आलं, लसूण छान भाजून घेऊया. एका बाजूला वांगींना अशा प्रकारे कट करून आधी भाजून घेतलेल्या मसाल्यांना मिक्सर लावून त्यातलं थोडंसं वाटण बाजूला प्लेटीत घेऊन त्यात मसाला, हळद, मीठ मिक्स करून वांगींमध्ये भरून घेऊया. दुसऱ्या बाजूला एका भांड्यात तेल, जिरं, कांदा, टमाट्याची पेस्ट टाकून परतून त्यात लाल तिखट, हळद टाकून वांगींना सोडूया. वरून मीठ टाकून छान मिक्स करून उरलेलं वाटण त्यात ॲड करूया. वरून झाकण लावून वांगींना छान शिजू देऊया. अशा प्रकारे आपलं भरली वांगी रेडी झालेलं आहे.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलला खूप सपोर्ट करा. Thank you.